viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे गवारीची भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवले, त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यातच बारीक चिरलेले दोन कांदे आहेत ते सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. तर कांदा छान भाजून झाला आहे. त्यातच गवारी आहे ती व्यवस्थित अशी धुवून कांद्यासोबतच भाजून घेणार आहे आपण. गवारी अशी भाजून घेतली की छान भाजीला स्वाद येतो. तर पाच ते दहा मिनटं अशी गवारी भाजून घ्यायची. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. दोन चमचे लाल तिखट, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकूया. छानपैकी मसाला भाजून घेऊया. पाच मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर पाच मिनटं झालेत, परत एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया आणि त्यात एक ग्लास जेवढं पाणी ओतूया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. तर सर्व एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. आता त्याच्यावर झाकण ठेवून गवारी छान शिजू देऊया. तर दहा मिनटं झाल्यात, आपण बघून घेऊया गवारी शिजली का. तर छानपैकी गवारी शिजून झाले. त्यातच आपण दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकूया. परत एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. तर रेडी झाली आपली गवारीची सुकी भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.